नमस्कार. पुण्यातील बिबवेवाडी भागातील शैक्षणिकदृष्ट्या आघाडीवर असलेले नाव म्हणजे बन्सीलाल रामनाथ अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट संचालित विश्वकर्मा मराठी प्राथमिक व पूर्वप्राथमिक विद्यालय होय. एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन झालेले आमचे विद्यालय श्री महालक्ष्मीच्या आशीर्वादाने व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजकुमारजी अग्रवाल व माननीय सौ अमिताजी अग्रवाल यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे सतत प्रगतीपथावर आहे. यावर्षी विद्यालयात मराठी व सेमी इंग्रजी अशा दोन्ही माध्यमांमध्ये एक हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दोन हजार आठ साली शाळेने I S O मानांकन प्राप्त केले. I S O मानांकन प्राप्त करणारी विश्वकर्मा ही महाराष्ट्रातील पहिली खाजगी शाळा आहे. तसेच डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये शाळेला I S ओचेच शैक्षणिक क्षेत्रातील व्हर्जन असणारे E O M A standard twenty one thousand one two thousand nineteen हे प्रमाणपत्र मिळाले व असे प्रमाणपत्र मिळविणारी देशातील केवळ दुसरी व महाराष्ट्रातील पहिली शाळा होण्याचा बहुमान आपल्या शाळेने मिळवला. हा बहुमान ज्यांच्या संकल्पनेतून सत्यात उतरला अशा आमच्या उच्च विद्याविभूषित शाळा अध्यक्षा माननीय डॉक्टर तृप्तीजी अग्रवाल मॅडम यांचे मार्गदर्शन शाळेला नेहमीच लाभते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून विद्यालयाने विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वर्गात ई लर्निंग, प्रशस्त संगणक कक्ष, सुसज्ज ग्रंथालय, प्रयोगशाळा, अटल लॅब, गणित लॅब, पिण्याचे शुद्ध पाणी, क्रीडांगण, विद्यार्थी सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे, अग्निशमन यंत्रणा इत्यादी भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. शाळेमध्ये प्रत्येक वर्गाचा दरवर्षी निकाल शंभर टक्के असतो. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमता विकसित होण्यासाठी विद्यार्थी महाराष्ट्र शासनाची पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा, एम टी एस परीक्षा, टीमवी परीक्षा, इतिहास भूगोल प्रज्ञाशोध परीक्षा, चित्रकला एलिमेंटरी परीक्षा, हिंदी राष्ट्रभाषा परीक्षा यांसारख्या अनेक बाह्य परीक्षांमध्ये उत्साहाने सहभागी होतात. मात्र केवळ गुणांनाच महत्त्व न देता विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येक मूलभूत संकल्पना दृढ व्हावी यासाठी शिक्षक कृतीयुक्त शिक्षण देतात. उदाहरणार्थ, गणित लॅबमध्ये विद्यार्थी प्रत्यक्ष कृती करून गणिती संकल्पना समजावून घेतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारी जीवन कौशल्य, उदाहरणार्थ भेळ बनवणे, कोशिंबीर बनवणे, स्वयंपाक करणे, शिवणकाम करणे, भरतकाम करणे, कागदी पिशव्या व टोप्या बनवणे, आकाशकंदील तयार करणे, मातीचा गणपती तयार करणे यांसारख्या अनेक जीवनकौशल्यांचे आयोजन शाळेमध्ये केले जाते. विद्यार्थ्यांचे शिक्षण केवळ चार भिंतींच्या मर्यादेत न राहता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळण्यासाठी सहलींचे तसेच छोट्या छोट्या क्षेत्रभेटींचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांचा केवळ बौद्धिक विकास न होता त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी देखील शाळा अनेक उपक्रमांचे दरवर्षी आयोजन करत असते. यामध्ये विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण, संगीताची आवड निर्माण व्हावी यासाठी संगीत विषय, विद्यार्थी तंत्रज्ञानात प्रगत व्हावा यासाठी संगणक शिक्षण, विद्यार्थी निरोगी राहावा यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी, विद्यार्थ्यांची शारीरिक क्षमता वाढविण्यासाठी क्रीडा महोत्सव, विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलन, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा यासाठी विज्ञान प्रदर्शन, विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षेचे ज्ञान व्हावे यासाठी सेफ किड फाउंडेशनद्वारा मार्गदर्शन यांसारख्या अनेक उपक्रमांचे आयोजन शाळेमार्फत केले जाते. विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहावे तसेच त्यांच्या वैयक्तिक अडचणी सोडवण्यासाठी व त्यांचे समुपदेशन करण्यासाठी शाळेने स्वतंत्र समुपदेशकाची नेमणूक केली आहे. विद्यार्थ्यांचा भावनिक, सामाजिक विकास व्हावा यासाठी विद्यालयात पालखी सोहळा, गणेशोत्सव, गुरुपौर्णिमा, अथर्वशीर्ष पठण, वृक्षारोपण, शिक्षक दिन, हिंदी दिन, रक्षाबंधन, भोंडला, स्काउट गाईड, राष्ट्रीय सण, योग दिन, श्रावणी शुक्रवार, विविध महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी यांसारख्या अनेक उपक्रमांचे आयोजन केले जाते. याबरोबरच यावर्षी शाळेने काही नाविन्यपूर्ण उपक्रम यशस्वीपणे राबविले. पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक व मुख्याध्यापकांसह सिव्हिल कोर्ट ते पी सी एम सी असा मेट्रो प्रवास पहिल्यांदाच अनुभवला. या प्रवासात विद्यार्थ्यांनी मेट्रोतील प्रवाशांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती केली. त्याचबरोबर पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतःचे अनुभवकथन, पाककला यांसारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे नियोजन करण्यात आले होते. प्राथमिकच्या विद्यार्थ्यांसाठी दररोज सहज योग ध्यान घेतले जाते. व्ही आय टी कॉलेज, विविध बँका, सरकारी दवाखाना, साहित्य परिषद यांसारख्या सार्वजनिक ठिकाणी क्षेत्रभेट.
बालसभा, शाळेतील कर्मचारी ते पुणे जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांची प्रत्यक्ष मुलाखत, पुस्तक समीक्षा, ज्ञानप्रबोधिनीमार्फत बर्ची नृत्य, प्रत्येक महिन्याचे विश्वस्पंदन ई मासिक, सकाळ वृत्तपत्रामार्फत एन आय ई उपक्रम यांसारख्या नाविन्य उपक्रमांचे आयोजन शाळेतर्फे करण्यात आले होते. यामध्ये विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे सकाळ वृत्तपत्र आयोजित एन आय ईचे तीस विद्यार्थ्यांचे संपूर्ण शुल्क आमच्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी भरले आहे. एवढेच नाही तर शाळेतील पाच गरजू विद्यार्थ्यांची संपूर्ण वर्षाची फी देखील माजी विद्यार्थ्यांनी भरली आहे. या सर्व उपक्रमांचे फलित म्हणून विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात यश मिळवले आहे. इयत्ता सहावी अ मधील आयुष दाते या विद्यार्थ्याने पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत प्रथम क्रमांक पटकाविला. लायन्स क्लब आयोजित वक्तृत्व स्पर्धेत इयत्ता पाचवी ब मधील अनिकेत आयनुले या विद्यार्थ्याने शहर स्तरावर द्वितीय क्रमांक मिळविला. स्वामी विवेकानंद मंच आयोजित निबंध स्पर्धेत पाचवी ब मधील समर्थ वेल्हाळ याने प्रथम क्रमांक मिळविला. भावे हायस्कूल आयोजित नाट्यवाचन स्पर्धेत चौथी अ मधील अनुज चव्हाण यास उत्कृष्ट वाचनाचे बक्षीस प्राप्त झाले. अगस्त्य फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या डिस्ट्रिक्ट लेव्हल सायन्स क्विज स्पर्धेत गिरीश डांगी, आयुष दाते व सार्थक लहाने या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त करून ट्रॉफी बक्षीस मिळविले. विश्वकर्मा आयोजित जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये यावर्षी पुण्यातील विविध शाळांमधून दोनशे एकोणसत्तर प्रकल्प सादर केले होते. इयत्ता सातवी अ मधील विघ्नेश जाधव व समर्थ सनस यांनी सहावी ते आठवी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला, तर इयत्ता तिसरी ते पाचवी गटात तिसरी अ मधील गौतमी सुतार व चैतन्या यादव या विद्यार्थिनींना तृतीय क्रमांक मिळविला. विशेष अभिनंदनीय बाब म्हणजे या विद्यार्थिनींना मिळालेली बक्षिसाची रक्कम त्यांनी शाळेतील गरजू विद्यार्थ्याच्या मदतीसाठी दिली. त्याचप्रमाणे सहावी अ मधील भार्गवी जंगम हिने रांगोळी स्पर्धेमध्ये तिला मिळालेल्या पारितोषिकाची रक्कम मदतनिधी म्हणून दिली. ज्ञानप्रबोधिनी आयोजित कम्प्युटर इंटेलिजन्स एक्झाममध्ये संगणक शिक्षिका सौ विनया परिटे मॅडम यांनी सोशल मीडिया एक व्यसन व त्यावरील उपाय यावर प्रेझेंटेशन तयार करून प्रथम क्रमांक मिळविला. महालक्ष्मी मंदिर सारसबाग आयोजित शिक्षक भोंडला स्पर्धेत व अश्विनीताई कदम यांनी आयोजित केलेल्या भोंडला स्पर्धेत शाळेतील शिक्षिकेंनी भाग घेऊन दोन्ही ठिकाणी प्रथम क्रमांक पटकाविला.
आपल्या विद्यालयातील सौ सत्यवती कांबळे मॅडम यांनी ई बालभारतीसाठी इंग्रजी विषयाचा पाठ घेतला. हा पाठ बालभारतीतर्फे दीक्षा ॲप व यूट्यूबवर प्रसिद्ध करण्यात आला. विद्यालयात केवळ विद्यार्थ्यांसाठीच नाही तर पालकांसाठी देखील उपक्रमांचे आयोजन केले जाते. पालकांसाठी हळदी कुंकू, पालकांचा भोंडला, पालकांसाठी स्पर्धा, पालकांची शाळा, माझे ग्रंथालय यांसारख्या उपक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये हातभार लावण्यासाठी व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, माता पालक संघ, सखी सावित्री समिती इत्यादी समित्यांमध्ये देखील पालकांचा सक्रिय सहभाग असतो. पालकांच्या स्पर्धेप्रमाणे शाळेत दरवर्षी शिक्षक स्पर्धा देखील उत्साहात पार पडते. समाजाच्या ऋणातून काही अंशी उतराई होण्यासाठी शाळा दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवते. यावर्षी देखील विद्यार्थ्यांनी सीमेवरील सैनिकांना रक्षाबंधनानिमित्त स्वतः बनवलेल्या राख्या व शुभेच्छापत्र तसेच दिवाळीनिमित्त फराळ व शुभेच्छापत्र पाठविले. तसेच उमेद केअर सेंटर येथील आजी आजोबांना दिवाळी फराळ वाटप केला. इयत्ता सातवीतील विद्यार्थी दर रविवारी उमेद केअर सेंटर येथे जाऊन आजी आजोबांची विविध मार्गांनी सेवा करतात. अशा प्रकारे देशाचे भविष्य असणारे उद्याचे सुजाण नागरिक घडविण्याचे कार्य आमची शाळा करते. यामध्ये मोलाचा वाटा माननीय शितोळे मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सरडे मॅडम व त्यांना साथ देणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा आहे. हे सर्वच घटक विद्यार्थ्यांना नवी जीवनदृष्टी देण्यासाठी धडपडत असतात. याचाच परिणाम म्हणून आज शाळेचे अनेक माजी विद्यार्थी विविध क्षेत्रात उच्च पदे भूषवित आहेत आणि त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, जीवनाचा खरा अर्थ शाळेमुळेच कळतो, शाळेमुळेच कळतो. म्हणूनच आम्ही सर्व ज्ञानाचा हा दिवा अखंड तेवत ठेवू. धन्यवाद.
सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है।
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंधा, आला दहा थरांचा गोविंदा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे हलगी बोलते धित्तर तारा, तालावरी ढोलती गोविंद गोपाळा.
नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगे त्याच्या गोपाळांचा रंग तो मिळा. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोरांचा लय बोलबाला, माखन चुराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
बहना ने भाई की कलाई से, बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार की दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार की दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। सुंदरता में जो कन्हैया है, ममता में यशोदा मैया है, वो और नहीं दूजा कोई, वो तो मेरा राजा भैया है। बहना ने भाई की कलाई से, ओ बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है। रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है। मेरा फूल है तू, तलवार है तू, मेरी।